जीवनावश्यक वस्तू मराठवाड्यात आणि नारायणगडावर पाठवणार. मुंबईतील मराठा आंदोलनासाठी राज्यभरातून मराठा बांधवांनी आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मराठा बांधवांसाठी जीवनावश्यक वस्तूंबरोबरच चटणी, भाकर, मिरची पाठवण्यात आल्या होत्या. या लाखो भाकरी नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशनमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. मात्र या सर्व वस्तू मराठवाडा आणि दसरा मेळाव्याच्या निमित्ताने नारायणगडावर पाठवण्यात येणार आहेत. नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशनमध्ये सफाई कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली असून राहिलेल्या जीवनावश्यक वस्तू मराठवाडा आणि दसरा मेळाव्याच्या निमित्ताने नारायणगडावर पाठवण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.